अंगाचं पाणीच झालं.
माहित नाही का मी किती लांब उभं राहतो?
त्याला
काय पाय
कोणता आहे? तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक gra snake म्हणजेच green kiil back snake असून हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो. मित्रांनो, या सापाला वेगवेगळ्या भाषेमध्ये green keelback snake, grass snake, गवत्या साप, हरा नाग या नावाने देखील ओळखलं जातं. आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी असून हा साप चावल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट वगैरे घ्यायची आवश्यकता नसते. फक्त TT 0.5 cc एक इंजेक्शन घ्यावं लागते, जेणेकरून धनुर्वात वगैरे होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला गावामधून कॉल आला होता विठ्ठल खोडके यांचा की बुवा एक साप आढळून आलेला आहे, तुम्ही आणि त्या सापाला रेस्क्यू करून घेऊन जा. तर चला मित्रांनो, लगेच आपण या सापाला पॅक करूयात. तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक ग्रीन किलबॅक जातीचा साप असून विठ्ठल खोडके यांच्या घराच्या साईडला रेस्क्यू केला होता. त्यानंतर आपण या सापाला, हा साप पूर्णपणे बिनविषारी असल्या कारणाने आपण आपल्याच गावच्या साईडच्या ओढ्यामध्ये या सापाला रिलीज करणार आहोत. तर चला मित्रांनो, बिना टाइम लगेच आपण या सापाला इथं रिलीज करू. तर मित्रांनो, तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, जेणेकरून समोरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल. धन्यवाद.